तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपल्या घरी होणार आहे गौराईचं आगमन होणार आहे, तर त्याची थोडी तयारी करत होतो. तयारी पण ऑलमोस्ट झालेली आहे. आता सर्व निघत आहेत गौरी आणायला विहिरीवरती. हे बघा, मम्मी पण निघाले, वहिनी पण तिकडून येत आहेत. म्हणजे अजून कोण कोण तयारी झाली असेल सगळ्यांना घेऊन जाऊया. चला, झाली काय? चला घेऊन जाऊया यांना. ते बघा, वहिनी आणि निघालेले आहेत, त्यांना घेऊन जाऊया विहिरीवरती गौरी आणायला. मम्मी आणि वहिनी गेलेत पुढे, पण चाललंय मागून. ते बघा, आहेत पुढेच आहेत आणि वाडीतल्या पण इकडे आलेत. बाबा, झालं तुमचं? यांचं झालंय आणि निघाल्या. झालं तुमचं? मग तिकडून पण आपल्या वाडीतले घेऊन आले. हे बघा, वाडीतलं अजून सर्व आलेत गौरी न्यायला.
मी वर नाही आलो. काढणं द्या ना हो, 2 मिनिटं.
तुला कशाला पाहिजे काढणं?
नाही हो, टाइम नव्हता म्हणून आजची.
जाऊ देत, पाऊस नाही.
पाऊस आलाय.
हाय हाय.
अरे छत्री कोणाची?
नाही झालं.
अरे उघड ना छत्री कोणाची?
घंटी नाही आणली हो?
ही कशी उघडली?
हा.
अरे तुम्हाला कळत नाही.
हा.
ओ वहिनी, तांदूळ वाहले तुमचे. आणि त्या बायकांना सगळे आपले कपडे आपले ते ठेव. हा.
अजून एक छत्री होती.
वाढ तुम्ही कशाला येता?
ही पण छत्री आहे.
धरा धरा, ठीक आहे. हे मम्मी धर धर.
कसा द्याल?
तुम्ही फेरी चढवून फेक ना.
वहिनी वहिनी, पाच पाच.
जेव्हा स्टोरी ठेवून त्याचा करेन मेन्शन मी. सध्या तरी हा फोन तुषारदाचा आहे.
झूम करून, एकदम झूम करून.
हे घ्या, हे घ्या, पाणी घ्या, पाणी
तुषार दादा मग टाक पाणी.
हो,
पाणी पाणी.
अंडर वॉटर शॉट घे एक.
येतील याच्यामध्ये.
धुवायचं याला. तू नाकाला का लावून ठेवलाय?
ग्रीस लावलायस पूर्ण छत्रीचा.
ग्रीस लागलाय ग्रीस.
कोणती छत्री घेतलाय मी? आता हे मला लागेल, थांब.
अरे नाही दे ना तिकडे. हो
अरे अरे थांब.
तोंड नको करू.
सोड नको तू.
गेलं का पण?
म्हणजे आतमध्ये ढाकून घेतात परत पण.
जरा दिसू दे, गव्हाण आणायला आलेलं आहे आपण.
तुम्ही वाजवा ना.
अरे वाजव ना. दे, दे.
ढकलीला मगाशी आर्यनचं का कोण याला धरला नाही, मी तेव्हा वाचलो. नाही तर मी पडत होतो.
0.6 आहे की भाई इथं. ए, आता रील बनवूया रील.
गौरीचं पूजन झालंय, सगळे आता निघालेत घरी गौरी गौर. आम्ही पण निघतो आता. ए आमची चला, महिला गेल्या सगळ्या वाडीतल्या, तर आम्ही पण चाललोय घरी. चला वहिनी.
अशा प्रकारे आमच्या गौरी निघाल्या घरात. मग आम्ही त्यांना सजवू आणि मग सजवल्यानंतरचा आम्ही ब्लॉग नक्कीच बनवू.
हां हां, चला जाऊया. वाट थोडी जाताना अवघड आहे, बघूया जेवढं शूट करायला भेटेल तेवढं करूया.
थोडीशी खडतर आहे, थोडीशी खडतर आहे, पण आपण जाऊ शकतो.
मग कसं वाटतंय जरा बिना चप्पलच्या गावाला फिरून?
छान वाटतंय, छान वाटतंय, छान वाटतंय.
हा
सगळे अनुभव घेतले पाहिजेत माणसाने.
चला आता जाताना बघा.
हा अनुभवही आपण घेतोय.
मग आपल्या मराठवाडीतल्या पण आल्यात महिला गौरीच न्यायला. चला चौकात चला. हे बघा वाट थोडी जंगलाची आहे, जाऊया हळूहळू घरी. मम्मी आणि माधुरी वहिनी गावातच असल्यामुळे त्या पटापट पुढे गेल्यात आणि या वहिनी राहिल्यात मागे. चला एवढी अवघड वाट सर करून आता घराच्या इकडे आलेला आहे.
जाऊया आता हळूहळू घरी, घर जवळ आलंय.
बापरे, डेंजर डेंजर.
चला चला चला. अरे वाजवा ना रे. हे बघा दोघं कसे वाजवतात.
आमच्याकडे ना म्हणजे ते दोन ठिकाणचे ना, त्या वाडीचे आणि ह्या वाडी, म्हणजे आमचीच वाडी आहे पूर्ण.
हा. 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 हा.
पण मध्ये विहीर आहे ना, तर दोन भाग पडतात ना.
हा.
मग अर्धे जण आहेत ना, आम्हाला न्यायला पण वाजवत येतात.
हा, आणि सोडायला पण.
हा, आणि सोडायला पण वाजवतच येतात. अशी पद्धत आहे.
अच्छा. हे बघा गौरी आपण आता आणलेले आहे. आता थोडा वेळ त्याला सजवूया.
तुम्ही घ्या, तुम्ही करून घ्या ते तुम्ही काम होतं, तुमचं काम काय रे?
हे बघा सजवूया आता मस्तपैकी.
साहेबांना काल मेल पाठवले मी.
अशी वर बांधता माहिती लक्षात नाही राहिले असं.
काकी आले आता गौरीला साडी नेसवायला.
बघितलंस, म्हणून बोललो मी करतो म्हणून.
असं नाही नाही, असं वर बांधायची आपण नाही.
गौरीला साडी नेसव.
हा?
मग इथे बांधला ना तेव्हा ते सगळं असं येतं.
आता डोक्यात गेलं माझ्या सगळं.
थांब थांब थांब.
माझ्या डोक्यात काय आलंय माझ्या?
निऱ्या काढायच्यात पहिल्या.
मिऱ्या काढून नंतर बांधायची माहित आहे, पण ह्या नको असा.
नाही, हे टोप बांध सोड, हे टोप बांध पहिला असं बांध इथे.
मग हा टोक बांधायचं. थांब, इकडे एवढं असं काय, इकडे येऊ दे पुढे जरा पदर आपला.
एवढं कशाला हवंय?
मग साडी मोठी आहे बाय एवढं.
निऱ्या घालायच्यात ना मम्मी.
हा बघा, हा गौरीचा पाट आहे, त्याच्यावर आता गौर नेसवणार आहेत.
हे बघ, हे अरे पदर असा यायचा आहे.
अरे असं ऐक तर पहिलं दाखवतो तुला. तू असं बोलतेस ना, असं निऱ्या टाकून हे असं करायचं.
हा हा, असंच करायचं आहे, असंच वरती बांधायचं आहे.
असं करायचं आहे ना. पण ते मी बोलत होती की हा पहिला पदर आहे, हा आहे ना पहिलं, ते असं गुंडाळायचं आणि मग निऱ्या काढायच्या, मग छान वाटेल माणसासारखी साडी नेसवायची.
दाखवतो बघ, थांब दाखवतो तुला. दाख.
आणि इकडे आहे ना, इकडे बांधूया काय.
शंकरच्या तांब्याला हळद पिंजर लावलेली नव्हती का?
लावणार पण दिसत
दिसत पण नाही. ओलं करून जरा लावायची मनीषा.
आता लाव ना तू.
कुठं बघू ना धांद तुझी तर सधीची धांद काम करतेस तू. हा बसल कोण?
व्यवस्थित जाड हे करून लाव.
काम कोण करील?
त्याला पण खाली.
फोटो काढणाराची काय?
तांब्याला हळद पिंजर नाही.
कलस कलस.
कलश मी जाऊ कुठे गेली? आतमध्ये गेली वाटतं. घाई झाली म्हणते.
आता विहिरीवरून आलेला कलस.
तोच तो.
ते भुंदूर त्याला मार ना.
ते लयच बाबू डांचे बघ खाली दोन आहे.
त्याला टाक दोन्ही.
चल.
पुढच्या वर्षाला तो असा बसू शकत नाही, खाली चांगले बसायचं.
माझा हात पोचणार नाही रे, जरा पुढे या. इथं सरळ तर हे आहे ना आंब्या, हे वर कर असा.
पकडायला लागेल. आंब्या हे डाला डाला हे.
आणि हल्दी बिंदीचा फोटो ठेव, तो पाठी नको करू. ताला फक्त ताला वर कर.
त्या साईडून कर ना.
पाठी जवळ जवळ
देवीच्या इकडून, हा, असं पाठी ठेव. हा.
बस.
आता हे ठेवा, तिला मदत कर, तिला हात नाही जाणार तिकडं.
मनीषा कुठे गेली? येतं रे.
लांब हाताची बघ बघ आधी.
ते ताटली बाजूला करायची ना, म्हणजे व्यवस्थित तिकडून तू जरा
कुठली?
ती ताटली बाजूला करायची ना गोट्या, त्याला हात बाहेर होतो.
हातात धर. आणि साडीवर ठेवू नको हा. साडी बाहेर काढ.
ते आधी पाटावर ठेवू दे, मग तुम्ही करा.
ठेव अशीच, मग मी करतो. ठेव वरती. इकडे तोंड करून ठेव. आधी कर अशी सीधा, मग बघतो मी. थांब. हा बस.
आता आता बघा तुम्ही ठेवला ना जागेवर?
हम्म.
हा, बघा आता मग.
थांब.
हा सरळ करा तुम्ही.
उठ.
हो बाबू, काय होतोय?
पदर कुठे गोट्या कोण घेणार?
पदर गोट्याला गेला काय?
खुर्ची.
ते आता कुठं कशी सरळ ठेवलं? आता बरोबर आहे.
थोडी पाठी.
नाही नाही, नको, पाठी नाही.
तिकडे बरोबर गेलंय ना?
बरोबर आहे. जरा मागे जाऊ दे, जाऊ दे.
अवकाश ती लगेच उडी मनीषा की.
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, बस बस.
बरोबर आहे ना? वाकडे तिकडे काय वाटत नाही ना?
आता बघा बरोबर वाकडे बिकडे सरळ आहे का वगैरे.
नाही. बरोबर.
बरोबर आहे ना?
तेच तिथून पुढं सरळ करायचं ना व्यवस्थित. हा, ही पुढं.
पुढच्या पदर.
पुढचं पुढचं.
पुढच्या निऱ्या.
हा, ही निरी वरची.
त्या निऱ्यावर निऱ्या टाक, निऱ्यावर निऱ्या. निऱ्या टाकलेल्या काढलेल्या आहेत ना, त्या निऱ्यावर निऱ्या टाक आणि त्याला एक हे लाव. तो आहे ना मिळतो तो साडीत भरायचा.
हे हे दे ग.
तू फोडून व्यवस्थित नाही घेतली.
थोडी वर बांधलेली असते ना ग, त्या ह्याच्यासारखी नाही ना.
काय?
फोडून म्हणते म्हणून बांधलेली वर ना.
गवर आता आपली सजवून झालेली आहे. हे बघा, मस्त काकीन आणि सलू होती, सोनल दिदी होती. पूर्ण घर सजवले बघा, एकदम मस्त. प्रमादाची पण गौरी सजवून झालेली आहे बघा.
हा टाल घेऊन जाऊ का मी? हा टाल घेऊन जाऊ का मी? हा हा कोणाचा आहे? कोणाचा आहे?
चला आता आपण निघालेलो आरतीला. आज थोडं लेट झालंय. गौरी आपल्या घरी आले त्याच्यामुळे जरा तयारी वगैरे करायला टाइम 7, 7:30 झालेत. बघूया आता किती वाजता आरतीला. हे बघा सतीश काकांची गौरी. मस्त सजवलेली आहे.
शूटिंग करतोय तो, टीव्हीला दिसणार.
दिसणार आता तू पण. चला आपण आरतीला आलेला आहे, आता आरती करूया.
बघा, आरतीला स्पेशल मेन्यू ब्रेड पकोडे. चला घेऊया, खाऊया, बघूया कसे आहेत ब्रेड पकोडे.
तू जा आतमध्ये जा.
कसे आहेत?
आज स्पेशल मेनू आहे.
कसं आहे?
मस्त आहे, एक नंबर.
कोणी बनवलाय? योग्यदानी बनवलाय.